नमस्कार, आर के न्यूज मराठीमध्ये मी राहुल कोळगे आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. राज्यात दिवाळी आणि विधानसभा निवडणूक हे वातावरण आता आपल्याला बघायला मिळतंय. राजकीय वातावरण तापलेलं आहे आणि मी सध्या कोपरगाव विधानसभेचा मागावा घेण्यासाठी कोपरगाव या मतदारसंघात आहे. विद्यमान आमदार आशुतोष काळे यांची आणि संदीप वरपे यांची ही लढत आपल्याला रंगतदार बघायला मिळणार आहे. नेहमी हा साखर सम्राटांचा तालुका म्हणून आपण जाणून आहोत. काळे आणि कोल्हे असा संघर्ष यंदाच्या विधानसभेत शमला गेला आहे. राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने संदीप वरपे हे हे या निवडणुकीत उतरले आहे. त्यामुळे आशुतोष काळेंपुढे मोठं आव्हान देखील राहणार आहे. शरद पवार आपलं बलस्थान कोपरगाव विधानसभेत आपला गडी जिंकून आणण्यासाठी मोठे शर्तीचे प्रयत्न करणार आहेत. आशुतोष काळेंना शह देण्यासाठी संदीप वरपे सर्वसामान्य कार्यकर्ता या ठिकाणी निवडणुकीत उतरलेला आहे. त्यामुळे जनसामान्यामध्ये पक्षनिष्ठ कार्यकर्त्याकडे बघण्याची भूमिका जी आहे ती सर्वसामान्याची आपल्याला बघायला मिळणार आहे.
आजोबा राजकारणी, वडील राजकारणी, त्यानंतर आता विद्यमान आमदार आशुतोष काळे राजकारणात आपली छाप पाडत आहे. तीन हजार कोटी रुपयांचा विकास कामाचा दावा केला जातोय, परंतु कोपरगावकरांना मागील काही दिवसापासून तीन दिवसाआड पाणी येत असल्याचं निदर्शनास आलं आहे. त्या अगोदर आठ आठ दिवसांनी पिण्याचं पाणी येत होते. दररोज पाणी मिळावं अशी सर्वसामान्य जनतेची अपेक्षा आहे. राजकारणाचं बाळकडू आजोबापासून मिळालं असल्याने राजकारणाचे सर्व डावपेच विद्यमान आमदार आशुतोष काळे यांना आहे. परंतु राष्ट्रवादी पक्षाच्या फुटीनंतर आशुतोष काळे यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला रामराम ठोकलाय आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षात सामील झाले आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाची स्थापनापासून आजपर्यंत कोपरगाव येथील पक्षनिष्ठ कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे आणि लोकसभेत पक्षासाठी महाराष्ट्रभर दौरा करणारे संदीप वरपे हे शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाकडून कोपरगाव विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी करत आहे. तुतारी आणि घड्याळ असा सामना कोपरगाव विधानसभा मतदारसंघात रंगणार आहे. घड्याळाचे काटे पुढे सरकतात की मागे हे तेवीस तारखेला समजणार आहे. तर तुतारीचा आवाज कोपरगावातील सर्वसामान्यांच्या कानात घुमतोय का हे अंतिम सत्य तेवीस तारखेला समजणार आहे. सर्वसामान्य जनतेला पक्षाशी एकनिष्ठ असणाऱ्या उमेदवाराला पसंती देणार की पक्ष बदलून सर्वसामान्य जनतेच्या मतांचा अनादर करणाऱ्या उमेदवाराला पसंती देणार हे पाहावं लागेल. मला काय वाटतं, कोपरगावची जनता पक्षाशी गद्दारी करणाऱ्यांना धडा शिकवणार? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहा. न्यूज मराठीसाठी राहुल कोळगे, कोपरगाव, अहिल्यानगर.